नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश धात्रक. गोट फार्म बिझनेसवर सुरू केलेला आहे आपण. या आपल्या शेळ्या. जर तुम्हालाही गोट फार्म सुरू करायचे असेल, गोट फार्म बिझनेस चालू करायचा असेल तर सुरुवातीला दहा वीस बकऱ्या घेऊन चालू करू शकता किंवा दोन तीन बकऱ्या घेऊन सुद्धा करू शकता. आता मी बघू शकता तुम्ही, मी फक्त चार शेळ्या घेतलेल्या आहे. एक, ही दोन, तिसरी आणि एक चौथी आणि हे त्यांचे पिल्ले. चार घेतले होते, चारशे अकरा झालेले, बारा झाले होते, पण एक मेला. तर आजच्या व्हिडिओ बनवायचा मुद्दा इतकंच आहे. आज तारीख तीन दोन हजार सव्वीस, दोन हजार सव्वीस आता चालू झालेला आहे. तीन दिवसात गोरं दोन हजार सव्वीस खत संपायच्या आधी आपल्या शेळ्या तीन पटीने जास्ती वाढतील. दोन हजार सत्तावीस चालू होण्याच्या आधी आपल्या शेळ्या कमीत कमी तीन ते चार पटीने वाढतील. आणि चार शेळ्या घेण्याच्या कारण असं आहे, आपण जास्तीही घेऊ शकतो, दहा वीस कितीही शेळ्या घेऊ शकतो, पण सुरुवातीपासून छोट्यापासून सुरुवात केली आणि तो बिझनेस वाढवला तर त्यालाच खरं बिझनेस म्हणता. आणि जे त्याच्यापासून जे अनुभव येतो आपल्याला त्या अनुभवानुसार शिकायला भेटतं. आता मला याच्यामध्ये चार शेळ्या घेतल्यानंतर कळालं की इथं आजारी काय पडतात, कसं नाही, काय काय लागतं त्यांना खायला, किती लागतं. आता माझ्याकडं चारा नियोजन अजिबात नाही. हे आपल्या शेतामध्ये कपाशी आहे, कपाशीमध्ये चरायला आणलेलं आहे. तर आता दोन हजार सव्वीसच्या तीन तारखेला हा व्हिडिओ बनवलेला आहे. दोन हजार सव्वीस संपण्याच्या आधी एकतीस डिसेंबरला ज्या वेळेस दोन हजार सत्तावीस चालू होईल त्या पिरियडला परत एक व्हिडिओ बनवान, तेव्हा बघजात तुम्ही आपल्याकडं किती शेळ्या राहता. सुरुवातीला बिझनेस आपल्याला आजमावतो, मग आपण बिझनेसला आजमावतो. आता मी भरपूर वेळेस चारा नसल्या कारणाने, चारा नियोजन नसल्या कारणाने शेळ्या विकायचं ठरवलं, पण काही काही कारणाने कुठून कुठून ॲडजस्ट करून मित्रांकडनं चारा घेऊन येऊन बाहेर गावावरून आणून आत्तापर्यंत जगावलं. आता बघू पुढं काय होतं आहे. जास्ती पैसे खर्च करायची गरज नाही, चार पाच बाजार फिरत राहा, त्याच्याने अनुभव येत राहील. आता आपण आपण हे शेळ्या घेतलेल्या आहे. ही शेळी आपली आहे साडेसात हजाराची, प्युअर गावरानी आहे, दोन दातवर होती आणली तेव्हा, आणि ती घेतली आपण नऊ हजाराला.
आणि ती घेतली आपण साडेसात हजाराची आणि ही घेतली आहे नऊ हजाराची. टोटल शेळ्या आठ ते नऊ हजाराच्या आतच आहेत आणि सर्व शेळ्या आपण गाभणच घेतल्या होत्या. आता तुमचा सपोर्ट असला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, म्हणजे चार शेळ्याच्या चाळीस शेळ्या कशा करायच्या हे आपण सोबत बघू. Okay, bye bye.